श्रावण मासातील मंगळागौर व्रताचे महत्त्व आणि पूजाविधी. मंगळागौर गौर व्रत श्रावण मासातील प्रत्येक मंगळवारी केले जाते. हे व्रत विवाह झालेल्या स्त्रिया पतीच्या आयुष्यवृद्धीसाठी ठेवतात. विवाहाच्या पहिली पाच वर्ष हे व्रत करावे. यासाठी अशाच अर्थात लग्नाला पाच वर्ष पूर्ण न झालेल्या किमान पाच नवविवाहितांनाही बोलावून एकत्र पूजा केली जाते. नंतर रात्री जागरण करतात. सकाळी लवकर उठून स्नान केल्यानंतर सोवळं नेसावे. सोवळं नेसून ही पूजा केली जाते. सर्वप्रथम विघ्नहर्ता गणपतीची पूजा करावी. त्यानंतर लग्नातील अन्नपूर्णेची धातूची मूर्ती चौरंगावर स्थापन करून त्या शेजारी शिवपिंड ठेवावी. नंतर त्यासमोर कणकेच्या दिव्यांची आरस सजवावी. मंगळागौर किंवा अन्नपूर्णेच्या मूर्तीवर शिवमंगळागौरीचं आवाहन करावं. देवीला विविध झाडांची पाने फुले वाहावीत. नंतर तांदूळ, पांढरे तीळ, जिरे, मुगाची डाळ अशा धान्यांची मूठ अर्पण करावी. मंगळागौरीची कहाणी वाचावी. महानैवेद्य अर्पण करावा. सोळा देव्यांनी आरती करावी. त्यानंतर षोडशोपचार पूजा करताना अखंड सौभाग्यप्राप्ती आणि सर्व मनोकामना पूर्ण करण्याकरता देवीला तीन अर्घ्य द्यावीत. मंगळागौरीसाठी महिलांनी आमंत्रण द्यावे. त्यांना भोजन, हळदी कुंकू द्यावे. संध्याकाळी आरती करावी. रात्रभर जागरण करावे. सुवासिनी महिला फुगड्या, झिम्मा खेळत, गाणी गात मंगळागौर जागवतात. श्रावण महिन्याच्या दुसऱ्या दिवशी मंगळागौर पूजनाला सुरुवात केली झाली आहे. असं म्हणतात की पती पत्नीमधील प्रेम आणि निष्ठा वाढावी यासाठी शिवपार्वतीचा आशीर्वाद आणि त्यांची कृपादृष्टी मिळवण्यासाठी ही पूजा केली जाते. मंगळागौर ही पारंपरिक सौभाग्यदायी देवता मानली जाते. गौरी म्हणजे पार्वती, तिचं पूजन केलं जातं. महिलांसाठी हा सण खास असतो. लग्नानंतर सलग पाच वर्ष गौ मंगळागौरीचं व्रत करण्याची प्रथा आहे. मंगळागौरीला महिला एकत्र येत नवविवाहितेचं गोड कौतुक करण्यासाठी विविध खेळ, गाणी, फुगडी घालून आनंद साजरा करतात. त्यामुळे महिलांनाही रोजच्या कामामधून थोडासा विरंगुळा मिळतो. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.